आदरणीय पालक आणि सर्व विद्यार्थी मित्र हो, आपल्याला जर AI सारखी म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्ससारखी फ्लुएंट इंग्लिश बोलायची असेल तर मी सांगितलेल्या 10 ज्या टिप्स आहेत किंवा मी आज जे काही 10 टिप्स सांगणार आहे, त्या 10ही टिप्सचा आपण योग्य आणि काटेकोरपणे उपयोग केला तर you must speak English unlike AI. AI सारखी आपण इंग्रजी बोलू शकतो, 100% बोलू शकतो. मग त्या 10 टिप्स कोणत्या आहेत ते आज आपण बघणार आहोत. ह्या ज्या काही 10 टिप्स मी सांगणार आहे, या सर्व टिप्सवर जवळजवळ आपण 1 ते 1.5 महिना व्यवस्थित काम केलं, व्यवस्थित सराव केला या टिप्सप्रमाणे, तर 500% AI सारखी फ्लुएंट इंग्लिश आपण बोलू शकतो. This is my personal experience. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. आता बघा, पहिली टिप्स आहे, रोज थोडे वाचा. म्हणजे दररोज आपण थोडं थोडं इंग्रजीचं वाचन केलं पाहिजे. मग याच्यामध्ये नेमकं काय वाचलं पाहिजे? इंग्रजी पुस्तकं वाचली पाहिजेत, इंग्रजी बातम्या ज्या टीव्हीवरती किंवा न्यूजपेपरमध्ये येतात ते वाचलं पाहिजे, कथा म्हणजे इंग्रजीमध्ये असणाऱ्या स्टोरीज आपण वाचल्या पाहिजेत किंवा इंग्रजी विषयामध्ये वेगवेगळ्या विषयांवर ब्लॉग असतात, तयार केले असतात, त्या ब्लॉगमध्ये वेगवेगळ्या विषयावर माहिती असते. ते रोज जर आपण वाचलं तर या वाचनामुळे आपल्याला वाक्यरचना कळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या सर्व गोष्टींमधून दररोज आपल्याला नवनवीन इंग्रजी शब्द शिकायला मिळतील, ज्याला आपण न्यू वर्ड्स म्हणतो. ही टेक्निक फॉलो करा. दुसरी टेक्निक अशी आहे, माइंडमध्ये इंग्रजी बोला, म्हणजे think in English. अगोदर मनामध्ये आपल्याला कोणत्या विषयावर बोलायचं आहे, कोणत्या टॉपिकवर बोलायचं आहे, ते जर आपण ठरवलं तर आपण एक चांगल्या पद्धतीची इंग्रजी बोलू शकतो. म्हणतात ना, मनी वसे ते स्वप्नी दिसे. म्हणजे मनात जो आपण विचार केला का, ती गोष्ट प्रत्यक्षात आपल्याला रियालिटीमध्ये म्हणजे स्वप्नात उतरवता येते आणि आपल्याला पाहिजे तसे त्याच्यात बदल किंवा परिवर्तन घडवून आणता येतं. तर तुमच्या मनात चाललेले विचार इंग्रजीमध्ये करायचा प्रयत्न करा. म्हणजे जी वाक्य तुम्ही मराठीत विचार करतात ना, तर तीच वाक्य आपल्या इंग्रजीमध्ये बोलण्याचा आणि तयार करण्याचा विचार करा. आणि it is a game of mind. हा सगळा माइंडचा गेम आहे.
आरशासमोर सराव करा. समजा आपल्याशी इंग्रजी बोलण्यासाठी कुणीही मित्र नाही किंवा आपल्या कुटुंबात कुणालाही इंग्रजी बोलण्याची इच्छा नाही, तर your best friend is mirror. म्हणजे तुमच्या घरातील जो आरसा आहे मोठा, त्या आरशाला मित्र बनवा आणि त्या आरशासमोर तुम्ही उभे राहा आणि practice to speak in English, इंग्रजी बोलण्याचा सराव करा. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की ज्या विषयावर तुम्हाला बोलायचे आहे, समजा my father, my mother, my school, hospital, garden असे छोटे छोटे विषय घ्या आणि त्या विषयांवर इंग्रजी बोलायला सुरुवात करा. कसं? Garden is a very beautiful. There are many trees and plants. Birds are chirping there. Various colourful flowers are there. बघा, म्हणजे मी बोलत असताना ॲटोमॅटिक कसे वाक्यरचना मी तयार करत आहे, त्याच प्रकारची वाक्यरचना तुम्ही देखील तयार करू शकतात. ती ॲबिलिटी तुमच्यामध्ये आहे, हा विश्वास निर्माण करा. मग एक विषय घेऊन आरशासमोर उभं राहून आपल्याला आत्मविश्वासाने म्हणजे कॉन्फिडंटली इंग्लिश बोलायची आहे. त्याच्यानंतर चौथ्या क्रमांकाची टिप्स आहे, शब्दांचा संग्रह करा. बघा, लक्षात घ्या, आता या शब्दांना ग्लॉसरी म्हणतात, कोणी व्होकॅब्युलरी म्हणतात. म्हणजे इंग्रजीमध्ये जेवढे शब्द आपल्याला माहीत असतील तेवढ्या चांगल्या पद्धतीची इंग्रजी आपण बोलू शकतो. मग दररोज 50-50, 100 शब्द, 100-100 शब्द पाठ करण्यापेक्षा दररोज 5 ते 10 शब्द पाठ करा. लक्षात ठेवा की जे शब्द आपल्याला माहीत नाही त्या शब्दांवर जास्त जोर द्या. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला एक बोनस टिप्स अशी देईन की जर एकदा वाचल्यानंतर म्हणजे एकदा वाचल्यानंतर, अभ्यासल्यानंतर ते शब्द जर आपल्या लक्षात राहत नसतील तर एक छोटीशी वही घ्या. त्या वहीमध्ये वरच्या कोपऱ्याला डेट म्हणजे दिनांक लिहा की या तारखेला मी या 5 ते 10 शब्दांचा अभ्यास केला. पुन्हा दुसऱ्या दिवशी दुसरी तारीख लिहा. म्हणजे आपल्याला लक्षात राहील की या तारखेला मी कोणते शब्द वाचले होते, कोणत्या शब्दांचा अर्थ मी लक्षात ठेवला होता. तर असं जर तुम्ही करत गेलात 1 ते 1.5 महिने, तर you will get more vocabulary, I can say. मी तुम्हाला सांगू शकतो की तुमच्याजवळ शब्दभांडार असेल खूप इंग्रजीचा. त्याच्यानंतर पाचवी टिप्स आहे, ऐका, ऐका आणि ऐका. Listen actively. इंग्रजीमध्ये एक मॉरल थॉट लक्षात घ्या. इंग्रजीमध्ये एक सुविचार आहे, if you want to become a good speaker, लक्षात घ्या बरं का, if you want to become a good speaker, First you must be a good listener. जर तुम्हाला कोणत्याही भाषेचा उत्तम वक्ता व्हायचं असेल तर अगोदर ती भाषा ऐकणारा उत्तम श्रोता तुम्हाला व्हावं लागेल. म्हणून मी काय म्हणतोय, ऐका आणि ऐका आणि ऐका, म्हणजे लिसन. अगोदर ऐका, श्रवण करा आणि आपण जर योग्य श्रवण केलं तर आपण एक उत्तम वक्ता होऊ शकतो इंग्रजीचा. मग याच्यामध्ये आपल्याला इंग्रजीतली गाणी ऐकायची आहेत, पॉडकास्ट ऐकायचं आहे, चित्रपट ऐकायचा आहे, सबटायटल्स असेल, न्यूज ऐकायची आहेत. आणि ह्या न्यूज ऐकल्यानंतर, ती गाणी ऐकल्यानंतर, ती गोष्टी ऐकल्यानंतर याच्यामधून तुम्हाला एक बोनस टिप्स किंवा बोनस पॉईंट्स असा मिळणार आहे की जो काही बोलत होता टीव्हीवरती किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून जो काही बोलत होता, जो काही बातम्या देत होता, जे काही पॉडकास्ट होतं, तर तो किंवा ती प्रत्येक शब्दाचा उच्चार कसे करत होते, प्रनन्शिएशन कसं करत होते. मग ते प्रनन्शिएशन एकदा आपलं लक्षात आलं तर आपल्या इंग्रजीमध्ये फ्लुएन्सी यायला वेळ लागत नाही. तर या स्क्रीनवर मी एकंदरीत आपल्याला 5 बोनस टिप्स की जे आपल्याला इंग्रजी बोलण्यासाठी फायदेशीर ठरू शकतात ते मी आपल्याला सांगितलं आहे. अजून आपल्यासाठी एकूण 5 बोनस टिप्स आहेत, त्या देखील आपण लक्षात ठेवा आणि आपल्या इंग्रजीमध्ये परिवर्तन आणा. लहान वाक्य वापरा. दररोज आपल्याला लहान लहान वाक्य बोलायची आहेत. सुरुवातीला मोठी, क्लिष्ट किंवा कठीण वाक्ये घेऊ नका. अतिशय लहान आणि सोप्या वाक्यांपासून इंग्रजी बोलायला सुरुवात करा. जसं उदाहरणार्थ, come here, go there, speak slowly, go fast, come fast, thank you, sorry, good morning, welcome, अशा वेगवेगळ्या प्रकारची छोटी छोटी वाक्य किंवा शब्द आपल्याला इंग्रजीतील बोलायची आहेत की with the help of these sentences gradually you will get confident, की हळूहळू आपल्याला आत्मविश्वास येईल. त्यामुळे मोठमोठी वाक्य न बोलता सुरुवातीला लहान वाक्यांपासून सुरुवात करा. त्याच्यानंतर चुका करण्याची भीती सोडून द्या. चुका होणारच, पण त्याबद्दल लाज वाटून बोलणे थांबवू नका. चुकांमधून शिका. लक्षात घ्या, माझं एक मराठीतलं वाक्य लक्षात ठेवा, जो चुकतो तोच शिकतो. काय म्हणतोय मी पुन्हा, जो चुकतो तोच शिकतो, जो चुकत नाही तो कधीच शिकत नाही. याच्यासाठी मी तुम्हाला उदाहरण देतो. आपण सुरुवातीला जेव्हा सायकल चालवणं शिकवतो तर सायकल चालवता चालवता आपण 1000 वेळा खाली पडतो आणि एक दिवस अतिशय उत्तम रित्या आपण सायकल चालवू शकतो. त्याचप्रमाणे फोर व्हीलर असेल, कार असेल, तर सुरुवातीला आपण जेव्हा कार चालवणं शिकवतो तर पहिला गेअर, दुसरा गेअर, तिसरा गेअर, चौथा गेअर, पाचवा गेअर जे काही असेल ते गेअर टाकण्यामध्ये किंवा ते गिअर टाकण्यामध्ये आपली चुकामुक होते.
राईट? स्टीअरिंग कशी वळवावी, कशी फिरवावी, बरोबर आहे की नाही? सुरुवातीला आपल्याला काही कळत नाही, पण जसा जसा काळ जातो, जशी जशी वेळ जाते, तसे तसे आपण कार चालवण्यामध्ये किंवा फोर व्हीलर चालवण्यामध्ये मास्टर बनतो. थोडक्यात मला हे सांगायचं आहे, जो चुकतो तोच शिकतो. म्हणून चुकांना घाबरू नका. फिलर शब्द टाळा. Avoid fillers. बोलताना उम, उ असे शब्द वापरण्याऐवजी शांत राहा आणि विचार करून बोला. म्हणजे आपल्याला जे शब्द बोलायचे ते शब्द बोला. आपण जर अशा शब्दांचा उपयोग केला तर आपण जास्त निगेटिव्हिटी आपल्या मनात येणार की आपल्याला असं वाटेल मी शिकू शकत नाही, I can't learn English. पण जर आपण कॉन्फिडंटली बोललो, योग्य शब्दांचा वापर केला, तर आपण बोलू शकतो I can speak confidently, म्हणजे मी आत्मविश्वासपूर्वक बोलू शकतो. त्याच्यानंतर नववा टॉपिक आहे किंवा नववी टिप्स आहे, टेन्सवर लक्ष केंद्रित करा. Focus on tenses. वर्तमान, भूतकाळ, भविष्यकाळ यांचे योग्य नियम समजून घ्या. बघा, लक्षात घ्या, इथं काळ हा टॉपिक किंवा काळ किंवा टेन्स ही टिप्स का दिलेली आहे? जर मला एखादं वाक्य वर्तमान काळामध्ये बोलायचं असेल आणि मी जर ते वाक्य भविष्यकाळात बोलत असेल, मी भूतकाळात बोलत असेल, किंवा मला भविष्यकाळाचे वाक्य बोलायचे आहे पण मी वर्तमान काळात बोलत असेल किंवा भूतकाळात बोलत असेल, किंवा मला भूतकाळी वाक्य बोलायचं आहे, मी वर्तमान काळात आणि भविष्यकाळात चुकीने बोलत असेल, मला सेंटेन्स स्ट्रक्चर माहीत नसतील, मला टेन्सचे नियम माहीत नसतील, मला ते काहीतरी ऑक्झिलरी व्हर्ब्स आणि मॉडल व्हर्ब्स माहीत नसतील, तर 100% मोठमोठी वाक्य काय, सोपी सोपी वाक्यसुद्धा मी चुकीच्या पद्धतीने बोलू शकतो. त्यामुळे आपल्याला टेन्सवर लक्ष केंद्रित करायचं आहे. कुणीतरी मला इयत्ता 7वी किंवा 8वीला मी विद्यार्थी असताना माझ्या इंग्रजीच्या शिक्षकांनी सांगितलं होतं, tense is the father of language. म्हणजे इंग्रजी भाषेचा आत्मा जर असेल किंवा इंग्रजी भाषेचा बाप कुणी असेल तर टेन्स. म्हणजे without tense we can't make sentence. म्हणजे टेन्सशिवाय आपण वाक्यरचना बनवू शकत नाही आणि हे पण तितकंच सत्य आहे. पण प्रायमरी लेवलला, बेस लेवलला, फाउंडेशन लेवलला आपल्याला जर इंग्रजी बोलायची असेल तर प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स, मराठीमध्ये वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ यांचे बेसिक प्रायमरी रूल्स आपल्याला माहीत असलं पाहिजे. म्हणजे आपल्याला इंग्रजी बोलण्याचा मार्ग मोकळा होईल आणि आपण AI सारखी फ्लुएंट इंग्लिश बोलू शकू. त्याच्यानंतर 10वी टिप्स आहे, बोलण्यासाठी भागीदार शोधा, म्हणजे पार्टनर शोधा. तुमच्या मित्रासोबत किंवा कुटुंबातील सदस्यासोबत रोज थोडा वेळ फक्त इंग्रजीत बोलण्याचा सराव करा. आपल्या मित्रांसोबत शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, जिथं कुठं नोकरी करत असाल, जशी वेळ भेटेल ना तसं 2 मिनटं, 5 मिनटं, 10 मिनटं आपण इंग्रजी बोलण्याचा सराव करा. कारण पुन्हा माझं एक वाक्य लक्षात घ्या, Practice makes man perfect. सरावाने माणूस पूर्ण होतो. Without practice we can't learn anything. आपण सरावाशिवाय, प्रयत्नाशिवाय एकही गोष्ट शिकू शकत नाही. 100% मला विश्वास आहे, या 10 टिप्स जर आपण फॉलो केल्या 1-1.5 महिने आणि या 10 टिप्सवर जर आपण योग्य काम केलं, जबाबदारीने आणि आपल्या कर्तव्याने आपण प्रॅक्टिस केली की माझी एक नैतिक जबाबदारी आहे, माझे नैतिक कर्तव्य आहे, नैतिक जबाबदारी आहे, या दृष्टीने जर आपण त्या मार्गाने चाललात, त्या रस्त्यावर चाललात आणि या 10 टिप्सचा योग्य वापर केला तर आपल्याला AI सारखी फ्लुएंट इंग्लिश बोलण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, otherwise no problem. Thank you very much. धन्यवाद.